उद्धव ठाकरेंचं भाषण म्हणजे केवळ तोंडाच्या वाफा, उपमुख्यमंत्री फडणवीसांनी उद्धव ठाकरेंवरती निशाणा साधलेला आहे. उद्धव ठाकरेंनी केलेलं एक काम दाखवा असं फडणवीस म्हणतायत, तर ठाकरेंनी मोदींवरती टीका करणं हास्यास्पद असल्याचं चंद्रकांत पाटील म्हणतायत.
2.5 वर्ष मुख्यमंत्री असताना त्यांनी केलेलं एक काम दाखवा. जवळपास 25 वर्ष महानगरपालिका त्यांच्याकडे होती, मुंबईत केलेलं एक काम दाखवा. तोंडाच्या वाफा दवडण्याशिवाय यांना काही येत नाही. यांचे भाषणही ठरलेले आहेत. मी तर उद्धव ठाकरेंचं भाषण हे जसं जसं तुम्हाला म्हणून दाखवू शकतो.
तर उद्धव ठाकरेंनी केलेलं एक काम दाखवा असं देवेंद्र फडणवीस म्हणतायत, तर ठाकरेंनी मोदींवर टीका करणं हास्यास्पद असल्याचं चंद्रकांत पाटील यांनी वक्तव्य केलं आहे. तर उद्धव ठाकरेंचं भाषण म्हणजे केवळ तोंडाच्या वाफा असल्याचं वक्तव्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे.